नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रो कबड्डी पर्व 11च्या फायनलमध्ये खेळणाऱ्या नरेंद्र रेडू सरांच्या Patna Pirates आणि मनप्रीत सिंग सरांच्या Haryana Steelers या दोन टीम्स बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग मंडळी, सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. चला सुरुवात करूया Patna Pirates संघापासून. 3 वेळा विजेते राहिलेल्या या Patna Pirates संघ त्यांच्या बचाव नेहमीच प्रभावी राहिला आहे. शुभम शिंदे, गुरदीप, अंकित यांनी या पर्वात शानदार कामगिरी केली आहे. तर रेडिंगमध्ये देवांग दलाल आणि आयान या युवा जोडीने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. दुसरीकडे Haryana Steelers संघाकडे आपला स्टार रेडर विनय आणि आपल्या महाराष्ट्राचा सुपरस्टार शिवम पटारे हे दोन आक्रमक रेडर आहेत. तर डिफेन्समध्ये जयदीप, राहुल सेतपाल यांच्या दमदार टॅकल्स आणि मोहम्मद रेझा शार्दूल याच्या तुफानी कामगिरीच्या जोरावर Haryana Steelers हाही संघ फायनलमध्ये पोहोचला आहे. मंडळी, जर आपण या दोन्ही संघांचा हेड टू हेड रेकॉर्ड पाहिला तर या पर्वात झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये Haryana Steelers संघाने Patna Pirates संघावर 37-32 असा 5 गुणांनी विजय मिळवला आहे. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये Haryana Steelers संघाने पुन्हा एकदा 42-36 असा Patna Pirates संघाचा 6 गुणांनी पराभव केला होता. Haryana Steelers संघ दोन्ही सामन्यात Patna Pirates संघावर वरचढ ठरला असून पण Patna Pirates संघाने शेवटच्या काही सामन्यामध्ये धमाकेदार कामगिरी केली आहे. त्यांनी सेमीफायनलमध्ये सलग 15 सामने विजयी असलेल्या दबंग दिल्ली या संघाचा पराभव केला आहे. Patna Pirates आणि Haryana Steelers या दोन्ही संघांकडून फायनलमध्ये कोणते खेळाडू चमकदार कामगिरी करू शकतील, चला ते पाहूया. Patna Pirates संघाकडून देवांक व आयान ही युवा रेडरची जोडी, तर शुभम आणि अंकित जोडीचा खतरनाक डिफेन्सच्या जोरावर Patna Pirates संघ या फायनलमध्ये बाजी मारू शकतात. Haryana Steelers संघाकडून चढाईमध्ये शिवम पटारे आणि विनयची जोडी, तर शार्दूल आणि राहुल सेतपालच्या खतरनाक टॅकलच्या जोरावर Haryana Steelers या फायनलमध्ये बाजी मारू शकते. तर मंडळी, यंदाच्या फायनलचा विजेता कोण होईल, Patna Pirates का Haryana Steelers? Comment करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.